मित्रांनो, become, become चा अर्थ होतो कोणीतरी किंवा काहीतरी होणे किंवा बनणे. म्हणजे कोणीतरी काहीतरी होणे किंवा बनणे. वाक्य बघा, She wants to become a doctor. म्हणजे तिला डॉक्टर व्हायची इच्छा आहे. आलं लक्षात? Become. He has become very strong after exercising daily. दररोज व्यायाम केल्यामुळे तो खूप ताकदवान झाला आहे. ओके, आता इथे हे जे आहे become, हे V3 आहे. Okay, he has become. The weather is becoming colder as a winter approaches. हिवाळा जवळ आल्याने हवामान थंड होत आहे. ओके, नेक्स्ट वाक्य बघू. You can become successful if you work hard. म्हणजे काय की तू कष्ट केल्यास यशस्वी होऊ शकतोस. Okay, he has become a good singer after years of practice. इथे पण बघा, अनेक वर्षांच्या सरावानंतर तो चांगला गायक झाला आहे. हे पण V3 ह्या अर्थाने इथे वापरलेलं आहे. The room became silent when the teacher enter. म्हणजे काय, शिक्षक आत आल्यावर खोली शांत झाली. आता इथे हा जो आहे हा आहे V2 आणि इथे बघा become, became आणि become. First form become, second became आणि थर्ड काय आहे become. लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा, Over time he has become more confident in his abilities. काळानुसार तो त्याच्या क्षमतांबद्दल अधिक आत्मविश्वासू झालेला आहे. बघा, जोही प्रॅक्टिस करतो ना, तर काही कालावधीनंतर तो काय बनतो, सक्षम बनतो आणि आत्मविश्वासू बनतो. मग काय, काळानुसार तो त्याच्या क्षमतांबद्दल अधिक आत्मविश्वासू झालेला आहे. Next, this small plant will become a big tree someday. हे लहानसं रोपटं एक दिवस मोठं झाड बनेल. आलं लक्षात? बघा मित्रांनो, जर चॅनल तुम्हाला आवडत असेल तर नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.